एक सप्टेंबर रोजी सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती दीपंकर दत्ता आणि ऑगस्टिन जॉर्ज मसी यांच्या खंडपीठाने शिक्षक पात्रता परीक्षेबाबत मोठा निर्णय दिला. सर्वोच्च न्यायालयाने आपल्या निर्णयात म्हटले आहे की ज्या शिक्षकांची पाच वर्षांपेक्षा जास्त सेवा शिल्लक आहे, त्यांना टीईटी अनिवार्यपणे उत्तीर्ण व्हावे लागेल. टीईटीबाबत सर्वोच्च न्यायालयाने हा आदेश शिक्षण व्यवस्थेत गुणवत्ता आणि जबाबदारी सुनिश्चित करण्याच्या दिशेने एक मोठे पाऊल मानले जाते. तथापि, ज्या शिक्षकांची निवृत्तीसाठी पाच वर्षांपेक्षा कमी सेवा शिल्लक आहे, ते टीईटी उत्तीर्ण न होताही नोकरीत राहू शकतात. परंतु न्यायालयाने असेही स्पष्ट केले की जे शिक्षक परीक्षा उत्तीर्ण होऊ शकणार नाहीत, ते सेवा सोडू शकतात किंवा सक्तीची निवृत्ती घेऊ शकतात आणि टर्मिनल फायदे मिळवू शकतात. तामिळनाडू आणि महाराष्ट्रासह अनेक राज्यांमधील याचिकांवर हा निर्णय देण्यात आला आहे. दोन हजार दहामध्ये राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषदेने ही किमान पात्रता निश्चित केली होती की इयत्ता पहिली ते आठवीपर्यंत शिकवणाऱ्या शिक्षकांना नियुक्तीसाठी टीईटी उत्तीर्ण होणे आवश्यक असेल. तेव्हापासून ही परीक्षा कोणत्याही शिक्षकाची अध्यापन गुणवत्ता सुनिश्चित करण्यासाठी एक माध्यम मानली जाते.
अल्पसंख्याक संस्थांमध्येही टीईटी नियम लागू होईल का? अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थांमध्ये शिकवणाऱ्यांसाठी राज्य सरकारे टीईटी सक्तीची करू शकतात का आणि त्याचा त्यांच्या अधिकारांवर किती प्रमाणात परिणाम होईल, याचा निर्णय आता मोठ्या खंडपीठाकडून घेतला जाईल, असेही सर्वोच्च न्यायालयाने म्हटले आहे. म्हणजेच हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयाच्याच मोठ्या खंडपीठाकडे वर्ग करण्यात आले आहे.
आपण पाहत आहात R Z चोवीस मराठी न्यूज महाराष्ट्र. आपल्या परिसरातील बातम्या आणि जाहिरातीसाठी संपर्क करा. वसीम झारा, मुख्य संपादक, एक्क्याऐंशी एकोणपन्नास सत्त्याण्णव सत्त्याण्णव एकसष्ट. बातम्या आवडल्यास लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा. बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.